नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. गंगाखेड, जिल्हा परभणी येथे 22 मार्च 2025 रोजी दुपारी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये शांतता समितीची बैठक आमदार रत्नाकरराव गुट्टे काकासाहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सर्व समाजबांधवांनी आपापले सण उत्सव शांततेत व आनंदात साजरे करावे, असे आवाहन गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे काका यांनी केले. तर सोशल मीडियावर कोणतीही आक्षेपार्ह पोस्ट, समाज मन दुखावेल अशी, सामाजिक विषमता निर्माण होईल अशी कोणतीही पोस्ट व्हायरल करू नये, असे प्रतिपादन पोलीस उपविभागीय अधिकारी श्री डॉक्टर दिलीप टिपरसे सर यांनी केली. गंगाखेड शहर व तालुक्यात शांततेला गालबोट लागणार नाही याची काळजी सर्वपक्षीय पदाधिकारी, शांतता समिती सदस्यांनी घ्यावी, असे आवाहन उपविभागीय अधिकारी गंगाखेड श्री जीवराजजी डापकर सर यांनी केले. तर ऐतिहासिक वारसा असलेले गंगाखेड शहर व तालुका शांतताप्रिय असून शांततेत बाधा आणण्याचा समाजकंटकांनी प्रयत्न करू नये. जर समाजकंटकांनी असा प्रयत्न केला तर पोलीस प्रशासन गय करणार नाही, असा इशारा गंगाखेडचे अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे सर यांनी केले. तसेच यावेळी गंगाखेड ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे सर यांनी देखील समाजकंटकांना गर्भगळीत असा इशारा दिलेला आहे. चुकीच्या पोस्ट टाकून समाजात तेढ निर्माण करणाऱ्याविरुद्ध पोलीस प्रशासनाने कोणत्याही, तो कोण आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, समाजाचा आहे याचा विचार न करता त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल, असे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे सर व जीवराज डापकर सर यांनी या बैठकीत प्रतिपादित केले. यावेळी शांतता कमिटीच्या बैठकीत श्रीमती उषा किरण श्रंगारे, तहसीलदार गंगाखेड, नगरपालिका मुख्याधिकारी जयवंत सोनवणे सर, गंगाखेडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे sir, PSI Vishalji Budhodkar sir व सर्व शांतता समितीचे सदस्य, सर्व समाजातील प्रतिष्ठित मंडळी, पत्रकार बांधव व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. शांतता समितीच्या बैठकीचे सूत्रसंचालन बाळासाहेब राखे सर यांनी केले, तर उपस्थित सर्वांचे आभार गंगाखेडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे सर यांनी मानले. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा आणि आपले मत प्रतिपादित करण्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये जाऊन कमेंट्स करा. पाहुयात परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री रवींद्र सिंह परदेशी सर यांचे मनोगत.
नमस्कार, मी रवींद्र सिंह संतोष सिंह परदेशी, पोलीस अधीक्षक परभणी. या ठिकाणी सर्व परभणी जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करतो की आपण कोणीही सोशल मीडियावर व्यक्त होताना दोन जाती, धर्मात, समाजात तेढ निर्माण होईल अशा प्रकारच्या पोस्ट करू नये. जो कोणी अशा प्रकारच्या पोस्ट मुद्दामून करेल त्याला कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी आणि आपल्याला सामाजिक एकोपा आपला टिकवून ठेवायचा आहे, यासाठी अशा प्रकारच्या पोस्ट टाकण्यास, फॉरवर्ड करण्यास टाळावे, हेच या ठिकाणी आवाहन. धन्यवाद.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.